खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या शाळा वाचवण्यासाठी 13 जून रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा परिषद कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र शासनानं 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेसंदर्भात शासन निर्णय निर्गमित केला व त्याची अंमलबजावणी शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये करण्याचं ठरवलं असून आताच प्रकाशित झालेल्या संच मान्यतेमध्ये हजारो पदवीधर शिक्षकांची अतिरिक्त होत आहेत. राज्यात जवळपास 20,000 शिक्षक अतिरिक्त होणार असून हजारो शाळांच्या तुकड्या तुटणार असून हजारो शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपल्या महापुरुषांनी खेड्यापाड्यांमध्ये शिक्षणाचं जाळं विणलं. दरम्यान जिल्हा परिषद शिक्षकांच्या जुन्या निकषानुसार बदली न करता बदलीच्या आडून संच मान्यता राबवली जाते. शासनाच्या या आदेशाला विरोध करण्यासाठी शुक्रवार दिनांक 13 रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ यांच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. या प्रश्नाचं गांभीर्य शासन व प्रशासन यांना दाखवण्यासाठी या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी सहभागी होण्याचं आवाहन प्राथमिक शिक्षक संघ जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेतून केलं आहे. राज्य सरकारनं 15 मार्च 2024 रोजी साली संच मान्यता संदर्भात शासन निर्णय अंमलात आणलाय. या निर्णयामुळे राज्यातील 90% जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद पडणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य गरीब मुले शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे या निर्णयाच्या विरोधात शिक्षक संघानं न्यायालयात गेलं असून या शासन निर्णयाला स्थगिती दिली आहे. असं असतानाही राज्य सरकार शिक्षक बदल्यांच्या आडून संच मान्यता राबवली जाते. त्यामुळे राज्यातील सुमारे 25,000 शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. हा निर्णय शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांसाठी जाचक असल्यानं या सर्वच घटकांना व जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी सांघिक लढ्यासाठी एकत्र येण्याचं आवाहनही पाटील यांनी केलं. यावेळी संघाचे सरचिटणीस सुनील पाटील, तालुकाध्यक्ष विजय भोसले, सुनील येडके, विशाल प्रभावळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.